नमस्कार, हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर पावसासंदर्भात अतिशय मोठी बातमी आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जे शेतकरी मित्र सबस्क्राईब करतील त्यांना पुढील हवामान अंदाजाचा महत्त्वाचा जो व्हिडिओ येणार आहे तो पाहायला मिळेल. त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवर टाका. फक्त तुम्हाला तेवढंच करायचे आहे व पुढील हवामानासंदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ लगेच पाहायला मिळेल. तर चला आता सबस्क्राईब तर केलेच असेल, इथे संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सध्या कमी दाबाची स्थिती आपल्याला समुद्रामध्ये जी आहे ती पाहायला मिळत नसली तरी आपण जर दुसऱ्या मॉडेलने पाहायला गेलं तर आजची परिस्थिती पाहू शकता. जालना, संपूर्ण मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप असं ढगाळलेलं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारचं वातावरण आहे शेतकरी मित्रांनो सध्या स्थितीला. विदर्भामध्ये जे आहे ते एवढं ढगाळलेलं वातावरण नाही आहे. जालना, बीड, इकडे उत्तर महाराष्ट्र असेल, खूप ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळत आहे. जर आपण पावसासंदर्भात पाहायला गेलं, कोणत्या तारखेला आपल्याला पाऊस पाहायला मिळतोय का नाही, तर शेतकरी मित्रांनो आपण इथे पाहू शकता पुढील तीन दिवस आपल्याला राज्यात कुठेही पावसाची शक्यता नाही आहे. थंडीमध्ये वाढ होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो हा अंदाज लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.